येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगाने काँग्रेस पक्षाने जोरात तयारी सुरू केली असून सातही विधानसभा क्षेत्रासाठी 65 ते 70 उमेदवारांसाठी इच्छुकांनी अर्ज सादर केले आहे. यवतमाळ जिल्ह्यातील सातही विधानसभा मतदारसंघावर काँग्रेसने दावा ठोकला आहे. यवतमाळ जिल्ह्यात काँग्रेसची मोठी ताकद असून सर्व सातही विधानसभा क्षेत्रात काँग्रेसकडे उमेदवारीसाठी इच्छुकांची रांग आहे. करिता 65 ते 70 इच्छुकांनी अर्ज सादर केले असून यवतमाळ, वणी, पुसद, आर्णी, राळेगाव, उमरखेड आणि दिग्रस या सातही जागा महाविकास आघाडीत काँग्रेसला मिळाव्या अशी मागणी जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल मानकर यांनी केली. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचा उमेदवार येथून निवडून आला असता मात्र आम्ही शिवसेना ठाकरे गटाला संधी दिली, त्यामुळे आता सातही आमदार काँग्रेसचे असतील असेही मानकर यांनी सांगितले.
आम्ही खासदारकीसाठी उबाठाला तिकीट दिली, मोठं पद त्यांना दिलं. जरी उबाठा इथं एवढ्या मोठ्या प्रमाणात नव्हती तरीसुद्धा एक काँग्रेसच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी काम करून त्यांना निवडून आणलं. आज आमचं म्हणणं आहे की सातही विधानसभा ह्या काँग्रेसच्या असल्या पाहिजे, काँग्रेसला दिलं गेलं पाहिजे, कारण का हा जिल्हा बेसिकली काँग्रेसचा जिल्हा होता आणि त्याच्यामुळं सातही सीटा आम्हाला मिळाल्या पाहिजे असा आमचा जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे आग्रह राहणार आहे.